नांदेड वाघाळा शहर महापालिका हद्दीमध्ये वाढतं अनधिकृत बॅनर यावर अंकुश व्हावा, शहर सुंदर आणि स्वच्छ दिसावं याकरिता नांदेड वाघाळा शहर महापालिकेच्या वतीनं जाहिरातीचे फलक लावण्यासाठी ठिकाण निश्चित केले आहेत आणि त्यांना शुभेच्छा देणाऱ्यांसाठी विशिष्ट जागी विशिष्ट कॉलम सेंटीमीटर प्रमाणात दर सुद्धा निश्चित करण्यात आलेले आहेत. परंतु या सर्व गोष्टीला हरताळापासून अनाधिकृतपणे कुठलीही मनपाची परवानगी न घेता त्या ठिकाणी बिनदिक्कतपणे जाहिरातीचे शुभेच्छाचे फलक लावले जात आहेत. त्यामुळं नित्यानं होणारं शहराचं विद्रुपीकरण तर होतेच आहे, परंतु ज्या पद्धतीनं फ्रेम्स लावली त्या फ्रेमची पैसे सुद्धा महापालिकेची निघत नाहीत आणि कुठले उत्पन्न मनपाच्या तिजोरीमध्ये जमा होत नाहीत. यावरती अंकुश मनपाच्या वतीनं घालण्यात यावा अशी सार्थ मागणी नांदेड वाघाळा शहर महापालिकेच्या जागरूक नागरिकांच्या वतीनं केली जाते आहे. एकवृत्त न्यूज चॅनल करिता मी दिगंबर शिंदे, डिगा पाटील.